Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतमध्ये अनधिकृत शाळा, शिक्षण विभागाकडून कारवाईचे संकेत. राज्यभरातील शिक्षण विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह. राज्यातील शिक्षण विभागाचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा समोर आलेला आहे. karjat तालुक्यातील मौजे साळवे येथे गेल्या काही वर्षांपासून शासन यादीवर नसलेली एक अनधिकृत शाळा सुरू असल्याचे धक्कादायक वास्तव उघड झाले आहे. चौथीपर्यंत शेकडो मुले या शाळेत शिकत असून त्यांच्या शिक्षणाचे मोठे नुकसान होत असल्याचे समोर आलेले आहे. अधिक गंभीर बाब म्हणजे पालक आणि विद्यार्थ्यांनी या शाळेला शासन यादीवर नसल्याची कल्पना नव्हती. शाळेतील विद्यार्थ्यांना अपार ID आणि UDIC ID नसल्यानं त्यांचा शैक्षणिक डेटा शासकीय नोंदणीत नाही, त्यामुळे त्यांच्या पुढील शिक्षणावर परिणाम होण्याची शक्यता आहे. स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी हे प्रकरण अनेकदा शिक्षण विभागाच्या निदर्शनास आणून दिले, तरी विभागाने बघ्याची भूमिका घेतल्याने चर्चा आहे. आता मात्र उशिरा का होईना शिक्षण विभागाने संबंधित शाळेला नोटीस बजावली आहे. त्यामध्ये केंद्रप्रमुख आणि गटशिक्षण अधिकारी यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. माहिती अधिकारातून मिळालेल्या माहितीनुसार ही शाळा शासनाच्या अधिकृत यादीत नाही, तरीसुद्धा 3 बसगाड्यांद्वारे विद्यार्थ्यांना शाळेत आणले जाते. मात्र या बसना RTOची परवानगी आहे का याबाबत संशय निर्माण झालेला आहे. तंबू सदृश शाळेत विद्यार्थ्यांना कोंबून शिक्षण दिले जात असल्याचे चित्र दिसून येत आहे. शाळा व्यवस्थापनाने मात्र गटशिक्षण विभागाला 20 ऑगस्ट 2025 रोजी पाठवलेल्या पत्रात स्पष्टीकरण दिले की सिग्नेचर फाउंडेशन एक बदलती सोच ही ना नफा संस्था असून आदिवासी आणि वंचित घटकातील मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत आहे. आम्ही कोणतेही औपचारिक शाळा चालवत नाही, कोणतेही शैक्षणिक शुल्क घेत नाही. काही पालक स्वेच्छेने प्रत्येकी 500 रुपये इतके योगदान देतात, असे पत्रात नमूद केले आहे. ही बाब गंभीर आहे आणि स्थानिक नागरिक वैभव दळवी यांनी शासन दरबारी ही बाब मांडली आहे. त्यांच्या पाठपुराव्यानंतर गटशिक्षण अधिकारी अनंत खैरे यांनी 20 सप्टेंबर रोजी या शाळेला चौकशीसाठी अधिकृत नोटीस दिली. शिक्षण विभागाच्या अहवालात नमूद आहे की राज्यात अनधिकृत शाळा चालवणे हा गुन्हा आहे. बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या कलम 18(5) नुसार अशा शाळांवर 1 लाख रुपयांपर्यंत दंड, प्रत्येकी दिवसासाठी 10,000 रुपयांपर्यंत अतिरिक्त दंड ठोठावला जाऊ शकते. शिक्षण विभागाने पुढे स्पष्ट केलं आहे की विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून त्यांना जवळच्या मान्यताप्राप्त शाळांमध्ये दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र संबंधित शाळा तात्काळ बंद न केल्यास फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल. नोटीसमध्ये पुढे नमूद आहे की आपण शाळा तात्काळ बंद करून विद्यार्थ्यांना मान्यताप्राप्त शाळांमध्ये दाखल करावे आणि शाळा बंद केल्याचे हमीपत्र पंचायत समितीकडे सादर करावे, अन्यथा गुन्हा नोंद करण्यात येईल, असे गटशिक्षण अधिकारी खैरे यांनी आपल्या पत्रात म्हटलेलं आहे. या प्रकारामुळे karjat परिसरात तीव्र नाराजी आहे. शासन यादीवर नसल्याने या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार नाही. त्यामुळे त्यांच्या भवितव्यावर याचा गंभीर परिणाम होऊ शकतो. अनधिकृत शाळेविरुद्ध तात्काळ कठोर कारवाई करून विद्यार्थ्यांचे नुकसान टाळावे. राज्यातील शिक्षण विभागाच्या निष्क्रियतेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. वैभव दळवी, स्थानिक ग्रामस्थ. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.